लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, LOK PARISHAD NEWS.
म्हणून समाजामध्ये काम करताना छोट्या मोठ्या घटना मी यासाठी सांगितल्या. इथं आल्यानंतर हे काम केले पाहिजे आपण. या सिडकोचा एक कार्यकर्ता, माझ्या कार्यकर्ता नाही म्हणता येणार, एक पोरगा माझ्याकडे आला ऑफिसला. मी आशिष तुला हे उदाहरण यासाठी सांगतोय की आपण तू राजकारणामध्ये पाऊल ठेवलेलं आहेस.
समोर समोर हृदयाचे एक हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना युगानुयुगानंतर एक कोहिनूर हिऱ्यासारखा जन्माला येणारं व्यक्तिमत्व म्हणजे आनंद दिघे साहेब. इतिहास सुवर्ण अक्षराने नोंद व्हावी असा
करून घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी सुद्धा कोटी कोटी वंदन करून
आमंत्रित करावं. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
हो, आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला, काय भावना आहे त्याच्या पाठीमागची?
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याची एकच भावना अशी आहे की आज 23/11/2025 आणि मागील वर्षाची तारीख 23/11/2024 या रोजी मी पहिल्यांदा शिरसाट साहेबांना भेटलो होतो. ती तारीख आजही मला आठवती, कारण की ही तारीख जी आहे, साहेब चौथ्यांदा म्हणून आमदार म्हणून निवडून आले होते आणि ते कॅबिनेट मंत्रीपद पण त्यांना भेटणार होतं. आणि मी त्यांच्या रॅलीमध्ये गेलो आणि त्यांना बघून एक प्रेरणा जी येते, जिथून उगम होत असतो, तो उगम झाला की एक शिवसैनिक म्हणून एक आपण एका पक्षामध्ये काम केलं पाहिजे. त्यानंतर मी साहेबांची रॅली झाल्यानंतर त्यांना भेटायसाठी एअरपोर्टवर गेलो, तर त्यांनी मला 15 मिनटं वेळ दिला. त्यांच्यामध्ये ते म्हटले की आशिष, तुला कार्य करायचं आहे, आपण निश्चितच तुला पक्षप्रवेश करू. तर मागील एक वर्षापासून मी त्यांच्यासोबत कार्यरत आहे, पण माझा अधिकृतरित्या प्रवेश झालेला नव्हता. आणि आज देवानी पण काय घडवलं की आज तारीख 23/11/2025 रोजी, आणि साहेबांना पण माहीत नव्हतं आणि मला पण माहीत नव्हतं. आज मला सकाळी माहीत झालं की तीच तारीख आहे आणि तीच वेळ आहे की साहेबांच्या आशीर्वादाने मी आज पक्षप्रवेश करत आहे.
तुम्ही यापूर्वी कोणत्या पक्षात कार्यरत होते आणि त्या पक्षात असताना काय काय सामाजिक कार्य केले?
मी मागे कोणत्याही पक्षामध्ये नव्हतो आणि मी सामाजिक कार्यकर्ता आहे. शिंदे साहेबांना आदर्श मानून आणि माझे लाडके आमदार शिरसाट साहेब यांना प्रेरणास्थान मानून मी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश घेतलेला आहे.
तुम्हाला पक्षप्रवेश करताना काही आश्वासन वगैरे दिलंय का?
मला कोणत्याही प्रकारचे आश्वासन नाही आणि मला कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडनं अपेक्षाही नाही. मी निस्वार्थपणे एक शिवसैनिक म्हणून या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये काम करणार आणि श्रीरामनगरमध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करणार.
जर सर तुम्हाला संधी जर दिली इथे तर तुम्ही ती लढवणार काय?
साहेब जरा म्हटलं बाबा असे तुम्हाला लढायचं आहे,
येणाऱ्या निवडणुकीमध्ये.
संधी जर मिळाली.
मी काही एवढा जुना कार्यकर्ता नाही. पहिली गोष्ट, शेवटी जर साहेबांचे आदेश आणि पक्षाचे जर आदेश असेल की लढ, तर त्याला प्रयत्न करायला काही हरकत नाही.
किती कार्यकर्त्यासह झाला सर आज पक्ष प्रवेश?
मला असं तरी वाटतं. आज पक्ष प्रवेश जो झालेला आहे, तरुण युवक युवती शेकडो कार्यकर्त्यांसह शिरसाट साहेबांच्या हस्ते मी प्रवेश केलेला आहे.
तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहे, महापालिकेच्या पण निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर पक्षाचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
आणि कोण कोण?
प्रयत्न हे करणार की युवा जे कार्यकर्ते, आता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं हे असतं की आमदारकीच्या निवडणुका झाल्या, खासदारकीच्या निवडणुका झाल्या, आता ज्या निवडणुका आहे त्या कार्यकर्त्यांच्या आहे. तर त्यांचे आदेश आहे की कार्यकर्ता म्हणजे आपला युवा कार्यकर्ता, त्यांच्या पाठीमागे बळ ताकद हे युवांनी दिले पाहिजे. तर जेवढेही माझ्या मागे युवा कार्यकर्ते आहे, बंधू भगिनी आहे, ते ताकद मी त्या नगरसेवकच्या मागे लावणार हे निश्चित आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर ज्योती जगधने, ज्योती जगधने, ज्योती जगधने, ज्योती जगधने. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, जोरदार.